तडा कसला उचललाय दादूसनी, एकदम मोठी मच्छी काढलेली आहे दादूसनी. आणि टायगर प्रॉन्सची साईज पण पाहू शकता, दोन हजार किलो असणार आहे. पूर्ण आठशे रुपयाला चार असणार आहे, शेला दोन पीस असणार आहे.
कोंबीला आपला शंभर बोटा.
आणि इकडं सहाशेला दोन, हा बाराशे वाट असणार आहे. आणि कोलबी पण मोठी आहे, साईज बघा कटल्याची कसं, अडीचशे रुपये किलो असणार. मंडळी इकडं कावकावची ऑफर लावली, साईज बघा पापलेटाची, पातळ कटिंग असणार. हा पीस असणार आहे शंभर रुपये. गाबोली आहे सुरमईमध्ये, चारशे रुपये पाव, तीनशेला एक असणार आहे. मोठा एक एकवीस किलोचा सकला. नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या UranchaaViren या चॅनलवर. आणि आलेलो आहोत फिश मार्केटला. पनवेल फिश मार्केटच्या आतमधले मार्केट दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. सो चला करूया डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात. म्हणजे ताडमासा पाहू शकता कसला मोठा होता, वीस ते तीस किलो असणार आहे, मोठा असणार आहे. आणि आता आलो इकडं मच्छी मार्केट, डायरेक्ट आतमध्ये एंट्रन्स करूया, कारण आतमध्ये आपल्याला मोठी मच्छी पाहायला भेटणार. हे बघा कलेट पण आहे. म्हणजे इकडं पाहू शकता तुम्ही, मस्त अशी फ्रेश मच्छी तुम्हाला आतमध्ये पाहायला भेटणार आहे. इकडं टायगर प्रॉन्स आहे आणि टायगर प्रॉन्सची साईज पण पाहू शकता, ही बघा साईज पण पाहू शकता.
काय बघ्या हे राव साहेब,
वाटा असणार आहे या करपालींचा
हे घ्या सहाशे रुपयान,
सहाशे रुपयाला वाटा असणार आहे आणि आठ ते दहा कोलंबे असणार आहे तुम्हाला.
हे घ्या आठशे रुपयान घे चार,
आठशे रुपयाला चार, आठशे रुपयाला चार असणार आहे. दो दोनशेला एक पडणार आहे. आणि साईज रावसाची पाहू शकता, अर्धा किलोचा असणार आहे, दोनशे रुपयाला एक असणार आहे. आणि रावस पाहू शकता
सहाशे रुपयान पण देतो, सहाशे रुपयान चार देतो,
सहाशे रुपयाला चार देतील. सो दिवसेंदिवस तुम्हाला रेट कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
आणि इकडं पापलेट आहेत, पाच पापलेट असणार आहे. कसं असणार आहे वाटा पापलेटांचा?
सहाशेला पाचशेला देते,
सहाशेला वाटा असणार आहे, पाचशेला भेटणार आहे, म्हणजे शंभरला एक पीस तुम्हाला पडणार आहे. आणि इकडं आहे सुरमई, मस्त अशी सुरमई कशी असणार आहे?
चारशेला पण देते. घे सुरमई तीनशेची,
सुरमई तीनशेची एक असणार आहे का?
हा एक किलोची आहे.
ओके, तीनशेची एक असणार आहे.
घे
ह्या बघा, ह्या आई असणार आहे.
जागीर एक पाटील.
आई नाव काय तुमचं?
हा माझं नाव सुमन आहे.
सुमन. इथल्याच तुम्ही आई?
कधी राख इकडं आहे पनवेलच्या.
ओके. पण हे बघा सुरमई घेतली. किती किलो किलोची होती का आई?
ही एक किलोची आहे, दोनशे देत एक हातात घे
एक किलोची होती. तर तिकडं बोंबील पण आहे. आई बोंबील कसा असणार आहे?
कोंबीला आपला शंभर बोटा,
शंभर रुपये वाटा. वाट्यामध्ये किती असणार आहे?
दहा पीस
दहा पीस येणार आहे. शंभरमध्ये दहा पीस असणार आहेत. आणि पीस पण पाहू शकता, हाताच्या मोठा असणार आहे बोंबील.
मोठा आहे बोंबील.
ओके आई, thank you. हा म्हणजे इकडं पाहू शकता मोठी मच्छी तुम्हाला आतमध्ये पाहायला भेटणार आहे.
हा
सो मार्केटमध्ये आलेलो आहेत, या आई बसलेल्या आहेत. जोडी असणार आहे, जोडी सहाशेला.
जोडी सहाशेला,
आणि हलवा पाहू शकता, साईज पण बघू शकता. ही बघा, शेला दोन पीस असणार आहे आणि इकडं सहाशेला दोन पीस असणार आहेत, मोठे आहेत. आणि इकडं पापलेट आहे. पापलेट कसा आई असणार आहे?
बाराशे,
हा बाराशे वाट असणार आहे. आणि पापलेटची साईज तुम्ही पाहू शकता, हाताच्या मोठी साईज असणार आहे. आणि इकडं सुरमई पण आहे. सुरमई कशी असणार आहे?
हे तीनशेला, खालचे आठशेला,
तीनशेला असणार आहे वरची, आणि खालची आहे ती मोठी आहे, ती तुम्हाला आठशेला भेटणार आहे. आणि का, का करली कशी असणार आहे?
आठशे,
पाचशेला. पाचशेला करली असणार आहे, पाहू शकता मोठी करली असणार आहे. आणि हा कोणता आहे मासा?
पाला पाला
पाला आहे ना. पा पाला कसा असणार आहे?
सातशे
सातशेला एक असणार आहे. सातशेला एक पाला मासा असणार आहे. पाहू शकता तुम्ही, पाऊण किलो एक किलो असू शकतोय. आणि मार्केट इकडचा सगळा खाली आहे, because बाहेरच्या मार्केटने पूर्ण घेतले. बघा, आर कटिंग केलं आहे, मस्त असा मोठा होता, एक किलोच्या वरती होता. आता त्याचं कटिंग केली जाणार आहे. तोंड साईडला गेला आहे, त्याच्या बोट्या करणार आहेत, म्हणजेच तुकड्या पडणार आहेत ह्या बघा. आणि हा बघा, हा मासा असणार आहे आर मासा, पाहू शकता तुम्ही.
ये आयर है ना? हाँ, ये कौन सा मछली है? आर क्या आरी भी बोलता है.
हे बघा, कटिंग झालेले आहे. त्या साईडला डोचूक आहे, आता डोचूक कटिंग होणार आहे. पोटातली घाण पूर्ण साफ केली. हा बघा, मोठा कोयता पण आहे आणि प्लस इकडं पण आहे काती टाईप. इकडं रावस काढलेले आहेत. हे बघा,
आणि ते पापलेट आहे ना, ते सगळं का
हे बघा कोलब्यांची साईज बघा, कसली साईज आहे ही बघा. कोलबी पण मोठी आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा,
मग उसू
हा बघा कटला बघा कसला मोठा आहे. हे दीदी घेऊन आले. हा बघा,
इथं दे. अजून एक
कटल्याची साईजच मोठी आहे, पाहू शकता. इकडं पण आहेत, प्लस तो बघ, तो पण मोठा आहे कटला.
अजून एक
हा बघा, हा दुसरा कटला आहे. हे बघा, साईज बघा कटल्याची कसली असणार आहे, मोठी साईज असणार आहे. बघा, कटला कट केलाय. पाच किलो असेल ना?
जास्त.
जास्त आहे का? पाच किलोच्या वरती असणार आहे कटला. हा बघा, कटिंग केलाय.
ते चार पाच किलो
ओके, हे तुम्हाला पाच पाच किलोचे भेटतील. हा थोडा मोठा आहे, सात ते आठ किलो जाईल आरामात. हा बघा, तोंड त्याचा अलग केलेला आहे. आणि हा कटिंग करून तुम्हाला चारशे ते साडेतीनशे रुपये किलो असणार आहे कटला. कटला फ्रेश असणार आहे. हा बघा, तोंड साईडला गेलाय. आता पोट कटिंग होणार आहे. हा बघा,
पापलेट का नंतर
इकडं पापलेडा काढले जाते. तिथे एक पापलेट दाखव. हे बघा, साईज बघा पापलेटाची मोठी असणार आहे. आणि इकडं कटला कटिंग चालू झालेला आहे. हा बघा, पोटातला घाण होती ती पोटातली घाण सगळी साफ केली. बघा, एक खणकी काढली डायरेक्ट.
रसाला
मंडळी, इकडं फुल ऑन मच्छी आहे, पाहू शकता तुम्ही. ताई आहेत या. इकडं तुम्हाला कटला पाहायला भेटणार आहे. कटला कसा किलो असणार आहे?
हा
कटला कसा किलो असणार आहे?
ह्यो नेहमी दोनशे दोनशे वीस असते. आज आजचा भाव अडीचशे.
ओके, अडीचशे रुपये किलो असणार आहे कटला, पाहू शकता तुम्ही. इकडं रोहो आहे, रोहो पण मोठा असणार आहे. मंडळी पाहू शकता, हा बघा दोन हजार किलो असणार आहे. पूर्ण पॅकिंग असणार आहे. आणि पॅकिंग तुम्हाला दाखवण्याचा ट्राय करणार आहे. हे बघा, असं असणार आहे. मच्छी पण तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे बघा, पूर्ण फ्रेश असणार आहे. हे बघा,
केले काय?
रोहू पाहू शकता, मोठा आहे, दोनशे रुपये किलो असणार आहे.
छोटा घेतला तर एकशे ऐंशी.
छोटा घेतला तर एकशे ऐंशी असणार आहे. आणि कोलंबी कशी किलो असणार आहे ही वाली?
चारशे.
चारशे रुपये किलो कोलंबी असणार आहे. आणि इकडं अजून मोठी कोलंबी आहे. मोठी कोलंबी कशी असणार आहे ही? पोचा पोचा तुम्हाला नऊशे रुपये असणार आहे.
नऊशे.
साईज पण पाहू शकता, मोठी साईज असणार आहे ही बघा. इकडं अजून आहे पापलेट असणार आहे. पापलेट कसा किलो आहे?
पण आहे.
पापलेट तुम्हाला बाराशे किलो असणार आहे. आणि छोटेवाले सहाशे.
सहाशे.
हा वाला मोठा पापलेट आहे, तुम्हाला हाताच्या मोठा असणार आहे. अजून तुम्हाला रावस आहे. रावस कसा किलो असणार आहे?
रावस सहाशे.
सहाशे रुपये किलो आहे रावस. रावस पण पाहू शकता, मोठा रावस असणार आहे. फुल ऑन मच्छी आहे. आतमधला पण मार्केट आता भरत चालला आहे तुम्हाला. सो बघूया कोणकोणती मच्छी पाहायला भेटणार आहे. इकडं भरपूर आहे रावस वगैरे, करली वगैरे, कोलंबी, पापलेटा पण असणार आहे. बोंबील कसं असणार आहे? चारशे रुपये किलो असणार आहे. इकडं पाहू शकता तुम्हाला कोलंबी असणार आहे, मोठे आहे. हे बघा टायगर प्रॉन आहे, हे बघा मस्त असणार आहे. ही कशी असणार आहे?
त्या हजार रुपये किलो आहे.
हे हजार रुपये किलो असणार आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा. आणि इकडं ताम पण आहे. ताम कशी असणार आहे ताई? ताम कशी असणार आहे? बाराशे रुपये किलो असणार आहे. ताम पण मोठी असणार आहे. हे बघा दादूसनी खंडकी काढली तामची. हा हा बघा एकदम मोठी मच्छी काढलेली आहे दादूसने. सुरमई आहे डायरेक्ट, मोठीच्या मोठी. किती किलो असेल ही? हा दहा किलो असेल. ओके, दहा किलो असणार आहे, पाहू शकता हो तुम्ही. आणि इकडं फुल ऑन मच्छी तुम्हाला भेटणार आहे. पापलेट कसं असणार आहे दादूस?
पापलेट सोळाशे रुपये.
सोळाशे रुपये किलो असणार आहे. पापलेट पाहू शकता, सोळाशे रुपये किलो असणार आहे. आणि साईज पण पापलेटाची पाहू शकता. ही बघा पापलेट मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा पापलेटची साईज बघा, सोळाशे रुपये किलो असणार आहे. काठी कशी असणार आहे काटेरी?
ते आता कसं कस्टमर कसं रिक्वायरमेंट असेल तसे देतो त्यांना. म्हणजे काय अर्धा किलो, पाव किलो ना, अर्धा अर्धा किलो, एक किलो.
ओके, किलोला ओके, अर्धा किलो, एक किलो जशी तुम्हाला पाहिजे अख्खी पण तुम्ही घेऊ शकता. काय भाव असणार आहे काठीचा तरी?
आठशे रुपये किलो, आठशे रुपये किलो, आठशे रुपये किलो.
हा आठशे रुपये किलो असणार आहे, पाहू शकता तुम्ही. अजून रावस आहे आपल्याकडे. रावस कसं असणार आहे दादूस?
रावस चौदाशे रुपये किलो.
चौदाशे रुपये. हा बघा रावस असणार आहे, चौदाशे रुपये किलो असणार आहे, पाहू शकता. हलवा पण असणार आहे, हलवा पण मोठी साईज असणार आहे. हलव्याचा काय भाव असणार आहे दादूस?
हलवा पाचशे रुपयेला एक पीस, पाचशे सातशे.
पाचशे सातशे, जसा दिवसेंदिवस रेट असेल तसा साईजप्रमाणे तुम्हाला रेट पण डिफरन्स भेटेल.
साईज हा.
आणि डायरेक्टली इकडे याल तरच तुम्हाला समजेल एक्झॅक्ट काय रेट असणार आहे, because असा दाखवतोय पण तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये रेट कमी जास्त दिवसेंदिवस होत असतो. म्हणाले दादूस पाहू शकता सुरमईची कटिंग करतोय ही बघा. आणि सुरमईची कटिंग पण पाहू शकता, एकदम पातळ कटिंग असणार आहे, मस्त वाटणार आहे तुम्हाला. हे बघा फ्राय करायला भारी वाटणार आहे.
जी सुरमई तुम्हाला मगाशीच दाखवली तीच सुरमई आहे, पाहू शकता तुम्ही. ही बघा कसली कटिंग. दादूसनी खजुरा घेतलाय. हे बघा काटा काढलेला आहे खजुऱ्याचा. किती किलो दादूस होता ह्यो काट? हा अकरा किलोचा खजुरा होता, त्याचीच आता कटिंग करतोय. फास्टमध्ये दादूस कटिंग करतोय, पाहू शकता तुम्ही. हे बघा डायरेक्ट बोटी काढलेली आहे. आणि इकडं मच्छी फुल ऑन आहे. हे बघा आई खजुरात होती खंडकी जी तुकडी पाडलेली आहे त्याची अर्धी केलेली आहे. मस्त असा फ्रेश आहे. मंडळी पाहू शकता रामशेठ साहेब ठाकूर आहेत, त्यांचेच भाऊ बंधू पाहायला मिळतात तुम्हाला. कृष्णा ठाकूर दादा आहेत, मच्छी घेऊन चाललेले आहेत, रावस घेऊन चालले आहेत. इकडं तुम्हाला मोठी मच्छी असणार आहे, आई कापते. आणि इकडं दादूस भेटलाय. दादूस नाव काय तुझं?
माझं नाव विश्वास काथारा.
ओके, विश्वास कातार. आणि कुठला तू दादूस?
नेवाळी, नेवाळी, पनवेल नेवाळी.
नेवाले. ओके, पनवेल नेवाले. काय घेतलास दादूस मग?
आज घेतले मी चकला घेतलाय, पापलेट घेतलाय आणि
सकला घेतली, पापलेट घेतले आणि आणि
ओके,
सुरमई.
सुरमई.
सकला पापलेट आणि सुरमई पितरांची फुल सोय केलेली आहे दादूसनी. आज सकाळ संध्याकाळ सोय होणार आहे. आणि आई इकडं कापते, पाहू शकता तुम्ही.
हा मग आयवच्या करशी मच्छी घेते तर.
आयोची घरची मच्छी घेतली का?
अशी इथूनच असते.
<laughs> ओके.
तर
आयु कसा आहे मग भाव वगैरे कसा असणार आहे?
भाव आता कमी आहे भाव.
भाव कमी आहे.
हा, एवढे दिवस नाही महाग होता ना, आता मग कमी आहे भाव.
ओके. सकला कसा आहे आई?
सकला आता हजार रुपये किलो आहे.
हा
एवढे दिवस चौदाशे रुपये, बाराशे रुपये होता.
ओके, हजार रुपये किलो असणार आहे सकला.
आता सुरमईला पण भाव कमी झाले, सर्व मच्छीला भाव कमी आहे.
सुरमई कसा किलो असणार आहे आई?
आता सोळाशे होती, आता बाराशे, हजार.
ओके, म्हणजे कमी जास्त भाव भेटणार आहे तुम्हाला.
जसा गिराक, हा,
इकडं मासा मस्त असा टांगलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
जसा गिराक भेटेल तसा मला.
हलवा कसा असणार आहे आई?
हलवा हजार रुपयाला.
हजार रुपयाला हलवा असणार आहे, पाहू शकता तुम्ही इकडं.
मग एवढे दिवस पंधराशे रुपये किमतीचा होता.
ओके, आजचाच भाव असणार आहे डायरेक्ट. आणि हा पाकड कसा असणार आहे आई? पाकड पाहू शकता तुम्ही, शंभर रुपये पीस, शंभर रुपये पीस असतो.
पाकड शंभर रुपये तुकडा. पीस.
म्हणजे हा बघा हा पीस काढलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
बोंबील कोलबी नाही घेतली सोनम?
हा पीस असणार आहे, शंभर रुपये असणार आहे.
काय नाही घेतलं तुम्ही? सुरमई काल नेली.
आई कुठल्या तुम्ही? इथल्याच आई? हा आई इथल्याच तुम्ही?
हा, पनवेल कोलीवाड्यातले.
पनवेलच्या. ओके, पनवेल कोळीवाड्याच्या आहेत.
यो बाई निशाणे आपली बाग मास ताड मासा.
ही बघा निशाणी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. ताड मासा लावलाय मावशीने.
मावशी, मावशी ताड मासा.
मावशी नाव काय तुमचं?
माझे नाव मंजुळा भोईर.
ओके, thank you. हा इकडं आलोय, इकडं फुल ऑन मच्छी आहे, हेकरू वगैरे पाहू शकता, फ्रेश असणार आहे. आणि इकडं कटिंग चालू आहे, सुरमई आहे, मस्त अशी कटिंग केली बघा, क्रॉस कटिंग असणार आहे सुरमईची पण. आणि गाबोली आहे सुरमईमध्ये, ह्या ताई कापतात. की बघा सुरमई कटिंग चालू आहे. हे बघा सुरमईची पीस बघा कशी आहे कटिंग. ओके, आणि मोठी मोठी मच्छी असणार आहे इकडं तुम्हाला पाहायला भेटणार आहे. सुरमई कशी किलो असणार आहे ताई? बाराशे रुपये किलो, कारण सुरमईची साईजच बघू शकता. ही बघा साईज पाहू शकता सुरमईची. आणि गाबोली भेटली सुरमईमध्ये. आणि ताई कापते सुरमई. ही बघा अजून कटिंग चालू आहे.
आणि इकडं वाम पण आहे, तुम्हाला पाहायला भेटणार आहे. पिवली वाम असणार आहे, हे बघा पाहू शकता तुम्ही. कशी असणार आहे वाम? चारशे रुपये पाव असणार आहे, पिवली वाम आहे. आणि इकडं पापलेट पण पाहायला भेटणार आहे. पापलेट कसं असणार आहे ताई? बाराशे किलो असणार आहे पापलेट, पाहू शकता तुम्ही. का काटेरी कशी असणार आहे? आठशेला एक असणार आहे. ओके, आठशेला एक असणार आहे. तिकडं बोंबील पण आहेत. बोंबील कसे असणार आहेत? बोंबील दोनशे रुपये किलो असणार आहे. आणि कोलंबी कशी असणार आहे ताई? पाचशे रुपये किलो कोलंबी असणार आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा कोलंबी आणि बोंबील तुम्हाला पाहायला भेटलेत. आणि इकडं खजुरा पण आहे, ताम पण आहे. ताम कशी असणार आहे ताई? तीनशे रुपये पाव, म्हणजे बाराशे किलो असणार आहे. बाराशे रुपये किलो असणार आहे ताम तुम्हाला. आणि सुरमई कशी असणार आहे? सुरमई तीनशे रुपये पाव, म्हणजे ही बघा फुल्ली अख्खी जर घेतली तुम्ही पाहू शकता, साईज पाहू शकता सुरमईची. ही बघा ही अख्खी घेतली तर तुम्हाला आठशे नऊशेपर्यंत भेटेल. दिवसेंदिवस भाव तुम्हाला डिफरंट पडणार आहे. सो भावामध्ये डिफरन्स पडणार आहे तुम्हाला. आणि इकडं ग्रुपवर आहे, पाहू शकता, फ्रेश असणार आहे. हेकरू हेकरू कसा असणार आहे हो? हे बघा इकडं वजन केलं आहे, सुरमईच्या खंडक्या डायरेक्ट टाकलेल्या आहेत. तीन किलो असणार आहे सुरमई. ही बघा, ही बघा आईने सुरमई पण घेतली, मोठीच असणार आहे. हेकरू कसा असणार आहे आई?
एक तीनशेला.
तीनशेला एक. हा बघा तीनशेला एक असणार आहे, मोठाच हेकरू असणार आहे. आणि इकडं पापलेट तुम्हाला पाहायला भेटतात, ती पण मोठी असणार आहे पापलेट. पापलेट कसं असणार आहे आई?
ते बाराशे हजारांनी घेतो.
बाराशेला वाटा असणार आहे, बाराशेला वाटा असणार आहे.
वाटा बाराशेला.
पाच ते सहा पापलेट असणार आहे, हजारला तुम्हाला भेटणार आहे. आणि कोलंबी कशी आहे आई?
कोलबी चांगला वजन पाचशे.
पाचशे रुपये किलो असेल. हे बघा मच्छी पण दाखवतात, फ्रेश मच्छी असणार आहे. आणि इकडं सुरमईची तुकडी पडलेली, मोठी सुरमई असणार आहे. मंडळी इकडं कावकावची ऑफर लावली, बघा कसल्या तुकड्या पडल्या, सुरमई मोठ्या सुरमई असणार आहे, तुम्हाला पाहू शकता. आणि आजचा रेट आजच्या रेटसाठी असणार आहे, दिवसेंदिवस डिफरंट डिफरंट रेट तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आई तुमचं नाव काय? ओके, तुम्ही इथल्याच पनवेल कोलीवाडा? ओके, आई आपल्या पनवेल कोलीवाड्याच्याच आहेत. आणि मच्छी फुल ऑन फ्रेश असणार आहे आणि आजच्यासाठी ताजा भाव असणार आहे. आ आ
फेमस आहे तार मासा, फेमस आहे कर.
आयोनी बघा सकला मोठा मासा कापलाय ना, भली मोठी पेर पण करली, गाबोली पण पाहू शकता, मस्त अशी मोठी गाबोली निघली सकला मासा. आयो किती किलोचा होता यो?
यो अं, एकवीस किलोचा,
एकवीस किलोचा सकला. त्याचा तोंड पाहता तुम्ही, हे बघा
चाळीस चाळीस किलोचा बी असते मला कधी कधी मोठा मोठा पण असतो.
असं आहे का? हे बघा गाबोली बघा कसली मोठी पडली.
आज कसा नऊ दिवस आता गिऱ्हाईक कमी ना, मग छोटा हा म्हणून बारीक आणला आणि मोठा लाख खपते हो.
हा आजचा लास्ट दिवस. आणि आयो, गाबोली दाखवती कारलीस का? हे बघा गाबोली बघा, हे बघा कसली मोठी आहे गावा बा गाबोली भरपूर मोठी आहे, पाव किलो आरामात होईल.
हा बोली बघ, दोन निघली. मग
हे बघा गाबोली एवढी मोठी निघली. आणि हलवा वगैरे फुल मच्छी मोठी आहे इथं. आईकडं नक्की या आणि भेट द्या.
या नक्की या,
आणि मोठी मच्छी पाहिजे असेल तर नक्की आवर्जून या आतमध्ये.
आतमध्ये या.
चला मंडळी, हा बघा दादूस भेटलाय. दादूस नाव काय? ओके. आणि दादूस इथलाच पनवेल कोलीवाडा. ओके. तर दादूस आता मच्छी जिताडा उचल चल, तो भारी जिताडा आहे, पाहू शकता तुम्ही. हा बघा जिताडा कसला उचललाय दादूसनी. किती किलो असेल दादूस ह्यो? सात किलो ना? ओके, सात किलोचा जिताडा असणार आहे. ओके दादूस, thank you. आणि ताई इकडं बघा कलेट कटिंग चालू आहे. ताई या कलेट कटिंग करतात. हा बघा स्पीड बघा कलेट कटिंगचा. तोंड उडवला आणि चार डायरेक्ट तुकड्या पाडलेल्या आहेत. हे बघा वरचा काटा, खालचा काटा, साईड दोन्ही काटे काढलेले आहेत आणि डायरेक्ट तोंड उडवला जातं, शेपटी उडवली जाते आणि तीन ते चार पीसमध्ये डायरेक्टली कलेट कटिंग झालेली आहे. हे बघा. ओके, पाहू शकता मोठी मोठी मच्छी पाहायला भेटणार आहे. इकडं कोलंबी आहे. कोलंबी कशी असणार आहे ताई? हजार रुपये किलो असणार आहे. ही बघा कोलंबी असणार आहे, हजार रुपये किलो असणार आहे. आणि इकडं मस्त असा खजुरा जिताडा असणार आहे. हा बघा जिताडा कसा असणार आहे हा?
चिताडा बाराशे रुपये, चौदाशे रुपये किलो आहे, पण एक किलो घेतला तर बाराशे.
ओके, जिताडा चौदाशे किलो असणार आहे. तुम्हाला जर कमी असेल तर कमी करू शकतात. आणि इकडं सकला मासा असणार आहे. सकला कसा असणार आहे? हजार रुपये किलो. हजार रुपये किलो असणार आहे सकला मासा, पाहू शकता. किलो घेतला तर कमी पण होईल, भाव कमी जास्त होईल इथं आल्यावर. ओके, पाव किलो तुम्हाला अडीचशेला पडणार आहे. आणि मोठा कटला, सकला आणि हे वगैरे मासा कापलेला आहे. आणि इकडं आहे घोल मासा. घोल मासा पाहू शकता तुम्ही. घोल माशाचा डोचूक पण राहिला आहे. चारशे रुपये पाव असणार आहे, म्हणजे सोळाशे रुपये किलो. हा घोल मासा पाहू शकता, मोठा होता हा. एक किलोला सोळाशेला पड पडणार आहे तुम्हाला. किती मोठा होता हा घोल मासा? दहा किलो असेल ना? दहा किलोच्या वर घोल मासा होता. आणि इथंच डायरेक्टली तुम्ही एंट्रन्स करता तसंच तुम्हाला हा दुकान पाहायला भेटणार आहे. ओके ताई, thank you. तर मंडळी, पनवेलचा आतमधला मार्केट एक्सप्लोअर करून झालेला आहे आणि व्हिडिओ मी इथंच एंड करतो. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. Till then take care, bye bye.